नमस्कार, मी ॲडव्होकेट Sushama तुमच्या सगळ्यांचं माझ्या हेल्दी आणि लीगल हेल्पलाईनमध्ये स्वागत करते. The crime of obstruction म्हणजे नेमकं काय, तर सरकारी कामामध्ये तुम्ही अडथळा निर्माण करायचा. म्हणजे नेमकं काय करायचं, तर उदाहरणार्थ सरकारी नोकरांना त्यांच्या कामापासून दूर ठेवायचं, त्याच्यात बाधा आणायची किंवा त्यांना शाब्दिक धमक्या द्यायच्या, त्याच्यात ढवळाढवळ करायची किंवा त्यांना त्यांच्यावर हल्ला करायचा आणि त्यांना त्याच्यापासून दूर करायचं, परावृत्त करायचं. तर I P सीचा कलम तीनशे त्रेपन्न खाली ह्याला शिक्षा काय आहे, तर ह्याला शिक्षा पूर्वी तीन वर्षाची होती, आता पाच वर्षाची झालेली आहे. तर ह्यामध्ये आणखीन एक नवीन बदल महाराष्ट्र शासनाने एक नवा अध्यादेश काढून केलेला आहे की खटला म्हणजेच दोषारोप पत्र दाखल केल्यानंतर तेव्हापासून सहा महिन्याच्या आत हा खटला निकाली काढायचा आहे. तर त्यामुळे कुठल्याही सरकारी कामामध्ये अडथळा निर्माण करायचा नाही हे प्रत्येक नागरिकांनी काळजी घ्यायची आहे आणि त्यासाठी सरकारी नोकरांना आपण मदत करायची आहे. आणि सरकारी नोकरांना मदत केली नाही किंवा नाही जमली तर निदान त्यांच्या कामामध्ये अडथळा आणायचा नाही, नाहीतर तुम्हाला पाच वर्षाची शिक्षा होऊ शकते. तेव्हा नक्की काळजी घ्या. धन्यवाद.